हा एक लेख मी लिहिला, मला सुचलेला माझा लेख आज सतरा एप्रिल दोन हजार चोवीस. तर ह्या लेखाचं नाव आहे तीन टी व्ही मालिका. टी व्हीमधील काही मालिका आपल्याला खूप आवडतात. आता त्यातील काही मालिका बंद झाल्या म्हणा, संपल्या म्हणा, काही म्हणा, पण त्या ज्यावेळेस चालू होत्या त्यावेळेस आपण त्या भरपूर पाहिल्या आणि आपल्याला आवडल्या देखील. या तीन मालिका कोणत्या? तर ॲनिमल प्लॅनेट, डिस्कव्हरी आणि नॅशनल जॉग्राफी. या तिन्ही मालिका मला खूप आवडतात. सर्व वन्य प्राण्यांचं म्हणजे पशुपक्ष्यांचं जीवन यामध्ये अगदी जवळून बघायला मिळत होतं. आता एरवी हे जंगली प्राणी आपल्याला कधी कुठं बाहेर पाहायला तरी मिळतात का? पण टी व्हीत पहा, किती छान, अगदी क्लिअर आणि एकदम क्लोजअप अशी त्यांची शूटिंग हे लोक घेतात. या धाडसी बेडर लोकांचं मला खूप कौतुक वाटतं आणि तितकंच त्यांच्याबद्दल आदरही वाटतो. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री, अपरात्री निर्जन अशा जंगलात जाऊन स्वतःचा जीव धोक्यात घालून हे सर्व कॅमेरामन सर्व हिंस्त्र श्वापदं, नाग, साप, अजगर वगैरेंचं जीवन आपणास दाखवतात आणि आपण घरात बसून घरात बसून हे सर्व पाहतो. मी तर म्हणेन की अशा सर्व शूर, चलाख, मृत्यूशी सतत खेळत राहणाऱ्या बहादूर लोकांना देवानं उदंड आयुष्य द्यावं. त्यांना स्वतःचं फॅमिली लाईफ नाही का? विचार करा. बायको, मुलं, भावंड असतीलच की, पण हे लोक केवळ एका जिद्दीने पेटलेले आणि प्रेरणा घेतलेले असतात. आता हे विशाल समुद्र बघा, आपण फक्त लांबून पाहतो, पण हे करा पण हे पराक्रमी चपळ चपळ असणारे लोक, आपले धैर्यशाली मित्र समुद्रामध्ये शेकडो फूट खोलवर जाऊन कुठं काय चाललं आहे, कुठं काय चाललं आहे काय नाही हे कॅमेऱ्यात बंदिस्त करतात आणि आपणा सर्वांना घर बसल्या दाखवतात. पण तिकडे त्यावेळेस त्यांचा जीव किती धोक्यात असतो याची आपल्याला कल्पना तरी असते का? तीक्ष्ण दृष्टी, अफाट श्रवणशक्ती आणि तितकंच मनोधैर्य या ठिकाणी पाहिजे, जे फक्त या लोकांजवळ पाहायला मिळतं. मी तर असं म्हणेन की खरंच वर्षातला एक दिवस या अशा लोकांसाठी देखील साजरा केला जावा. Mother's Day, Father's Day, Teachers Day वगैरे वगैरे सारखं या लोकांसाठी एक डे सरकारने सुरू करावा, शौर्याचं प्रतीक म्हणून.